काही पारंपरिक गोष्टी अशा असतात किंवा रेसिपीज असतात ज्यांची जागा कोणच भरून काढत नाही. त्यातलीच एक रेसिपी आहे सोहन हलवा. तर आज मी तुमच्याबरोबर सोहन हलवा बनवायची रेसिपी शेअर करणार आहेत. तर आपण वेळ न घालवता चला बनवायला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवायला आपल्याला अंकुरित गव्हाचं पीठ वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे. ही रेसिपी एवढ्या सोप्या पद्धतीने बनवू शकतो आपण की जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटात तुम्ही बनवून घ्याल कडक सोहन हलवा. इथे वाट्यांना मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही तेलच लावा, जर तुम्ही तूप लावलं तर ते घट्ट होऊन जाईल. आणि आता इथे मी ड्रायफ्रूट लावते. हे लक्षात ठेवा की तुम्हाला सगळे ड्रायफ्रूट वरच्या बाजूला उलट ठेवायचे, खालच्या साईडला सरळ ठेवायचे आहेत. आता ह्यासाठी इथे मी घेतलेलं आहे बाउलमध्ये 5 टेबलस्पून मी घेतलेला आहे मैदा आणि 5च टेबलस्पून मी घेतलेला आहे मिल्क पावडर. दोन्ही आपल्याला सेम क्वांटिटीचे हवेत. आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता ह्याला बाजूला ठेवून आपण मेन तयारी चालू करूया. ह्याच्यासाठी इथे मी पॅन गरम केलेला आहे, गॅस चालू केला आहे. त्याच्यात मी 1/4 कप तूप टाकलेलं आहे आणि ह्याच्यात आपण आता घालणार आहोत 1 कप भरून साखर. ह्या रेसिपीमध्ये साखर जरा जास्तच लागते कारण सोहन हलवा जास्त गोड असतो. आता तुम्हाला पेशन्स ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवर साखरेला तुपातच वितळवून घ्यायचं आहे. पाणी जराही घालू नका. आणि आता साखर वितळायला जरा वेळ लागणार आहे, पण एकदा का साखर वितळली का आपल्याला पुढची रेसिपी करायला 2 ते 3 मिनटंच लागणार आहेत. आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे कारण पूर्ण साखर वितळून गेली पाहिजे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता मी हे पॅन खाली घेतलेला आहे. आपण जो मैदा आणि मिल्क पावडरचं मिश्रण तयार केलं होतं ते सर्व ह्याच्यात आपल्याला ओतायचं आहे. आणि हे इतकं गरम आहे की आपण मैदा आणि जे मिल्क पावडर घेतली आहे ते ह्याच्यातच चांगलं शिजून जाईल. बघा, व्हाईट कलर होता, कलर पूर्ण चेंज झालेला आहे. ह्या आपल्याला कंटिन्युअसली असंच फिरवत राहायचं आहे. जर आपण थांबलो तर ते घट्ट होऊन जाईल. हळूहळू हे बघा घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता आपण हे मिश्रण आपण जे वाटी घेतलेली आहे ग्रीस करून त्याच्यात आपल्याला ओतायचे आहे आणि ह्याला आपण आता 15 ते 20 मिनटं थंड व्हायला ठेवूया. बाय चान्स जर हे मिश्रण कढईतच घट्ट झालं तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही ह्याला स्लो गॅसवर परत गरम करून वितळवू शकता आणि मग मोल्डमध्ये ओतू शकता. आता हे बघा आपले सगळे सेट व्हायला लागलेलं आहे. आता आपण ह्याला साईडला ठेवून देऊया आणि एक 15 ते 20 मिनिटांनंतर थंड झाले का आपण ह्याला मोल्डमधून काढून घेऊया.
तेल लावल्यामुळे ते पटकन निघतं, पटकन असं पुढे सरकून जातं ते. आपला मस्त असा सोहन हलवा तयार झालेला आहे. बघा किती किती सोप्या पद्धतीने निघतं ते. आपला मस्त असा गोड कडक सोहन हलवा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.